दारूसाठी रस्ते हस्तांतरण विरोधात पथनाट्य, पायताण मोर्चा, बांगड्यांचं माहेर, उपोषण यामुळे महासभा चांगलीच वादळी झाली. उपमहापौर गटाच्या वतीने गेल्या महिनाभरपासून दारू विरोधात पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात येत आहे. तर स्वाभिमानी गटाचे तीन दिवसांपासून लाक्षणिक उपोषण सुरू आहे. वारकऱ्यांचा मोर्चा काढून महापौरांना विठ्ठलाची प्रतिमा भेट देण्यात आली. दारूसाठी रस्ते हस्तांतरणाचा ठराव मांडणाऱ्या नगरसेवकाला पायताणाचा प्रसाद देण्यासाठी महिला महासभेच्या दारात थांबून होत्या. यामुळे पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली.
दारूबंदी झालीच पाहिजे. दारूची दुकानं गावाबाहेर गेली पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी करा, नाही तर बांगड्या भरा.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं प्रशासन एका खासदाराच्या दबावाला बळी पडून आणि दारूवाल्यांच्या आमिषांना बळी पडून एक दारू चालू करण्यासाठी रस्ते हस्तांतरण करण्यासारखा ठराव करायच्या प्रयत्नात होतं. या ठरावाला गेली दीड महिना आम्ही उपमहापौर गट आणि स्वाभिमानी विकास आघाडीकडून वि विविध मार्गांनी विरोध केलेला आहे. स्वाभिमानी विकास आघाडीने गेले दोन दिवस लाक्षणिक उपोषण केलं होतं आणि हा जर ठराव झाला तर बेमुदत अमरण उपोषणासाठी सुद्धा आमचे कार्यकर्ते बसणार आहेत. तर कार्यक्रम हा जो बेमुदत उपोषणाचा स्टेज वगैरे आम्ही सगळं तयारच ठेवलंय, पण उपोषण केल्यानं आमच्या उपोषणानं या गिदडांना काहीच फरक पडणार नाही, म्हणून आम्ही सा खाली शंभर एक महिला हातात पायतान घेऊन बसवलेल्या आहेत, बांगड्या घेऊन बसवलेल्या आहेत. जो नगरसेवक ठरावाचं पत्र देईल त्या नगरसेवकाला बांगड्यांची भेट, त्याबरोबर जर कुठल्या अधिकाऱ्याने असा प्रयत्न केला तर त्या अधिकाऱ्याला बांगड्यांची भेट, आणि जो कोण ह्या विषयासाठी आयत्या वेळेच्या विषयासाठी प्रयत्न करेल त्याला सगळ्यांना इथं पायतांचा प्रसाद द्यायसाठी खाली महिला बसलेल्या आहेत.